Hello friends, Prakam creations and recipes माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज मटार बटाट्याची 25 माणसांची भाजी आणि puri कशी करायची ते या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अगदी परफेक्ट भाजी तयार होते. तर त्यासाठी ते आपण आधी puri करणार आहोत. तर पुऱ्यांसाठी मी ते पीठ घेतलेलं आहे. आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे 2 किलोचं. 25 माणसांना 2 किलो पीठ अगदी पुरेसं होतं. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. मळताना आपण इथे कुठेही तेलाचा किंवा रव्याचा कशाचाही वापर केलेला नाही आहे. फक्त गव्हाचं पीठ आणि मीठ एवढंच पीठ भिजवून घ्यायचं आहे. खूप सुंदर अशा मस्तपैकी पुऱ्या तयार होतात. तुम्ही बघू शकता इथे छान गोळे करून घेतलेले आहेत. त्याला तेलाचा हात लावून मी मळून घेतले. त्यानंतर एक सारख्या आकाराचे सुरीच्या साहाय्याने व्यवस्थित गोळे आपण कापून घेतलेले आहेत आणि मस्त पुऱ्या लाटायच्या आणि गरम गरम तेलामध्ये पुऱ्या तळायच्या आहेत. तुम्ही इथे बघू शकता खूप सुंदर अशा पटकन पुऱ्या फुलून आलेल्या आहेत. मस्त पुऱ्या तयार होतात. 25 माणसांसाठी 2 किलोच्या पुऱ्या करायच्या आहेत. ह्या आपण नंतर गरम गरम सुद्धा करू शकतो. आधी आपण भाजी करून घ्यायची. तर इथे मी तुम्हाला आता भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर 25 ते 30 लोकांना पुरेशी अशी मटार आणि बटाट्याची भाजी आपण करतोय. त्यासाठी इथे मोठं पातेलं घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला तेल तापत ठेवायचं आहे. 400 ग्रॅम तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये तेजपत्ता, कढीपत्ता, एक वाटीभर जिरे, आपल्याला जितकं तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट घालायची आहे. तर इथे साधारण 50-50 ग्रॅम मी वापरलेला आहे. 50 ग्रॅम मिरची, आलं आणि लसूणची पेस्ट केलेली आहे. त्यानंतर अर्धा किलो कांद्याची पेस्ट करून घेतली आहे. ती व्यवस्थित ह्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. कांदा छान फ्राय झाला की चवीनुसार आपण ह्याच्यात मीठ घालणार आहोत. 4 चमचे हळद घातलेली आहे. चवीनुसार आपल्याला लाल तिखट घालायचं आहे. तर इथे मूठभर एक लाल तिखट घातलेलं आहे. त्यानंतर 200 ग्रॅम खोबरं मी भाजून बारीक करून घेतलं होतं. त्यामध्ये अर्धा किलो टोमॅटो वापरून एक पेस्ट करून घेतलेली आहे. तर हे सगळा मसाला आपल्याला इथे छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे घालणार आहोत धने आणि जिऱ्याची पावडर. त्यानंतर गरम मसाला घातलेला आहे मी एक मूठभर आणि मटार पनीरसाठी जो मसाला वापरतो त्याच मसाल्याचा इथे वापर केलेला आहे. तर आपल्या आवडीनुसार आपण इथे मसाला घालायचा आहे. तर 50 ग्रॅमचं एक पॅकेट आहे ते मी यामध्ये घातलेलं आहे. अतिशय सुंदर असा मसाला छान फ्राय झालेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर 1 किलो बटाटे छान चिरून घेतले होते आणि 2 किलो सोललेले मटार घेतलेत. त्यानंतर इथे 100 ग्रॅम काजूची पेस्ट केलेली आहे, ती यामध्ये मिक्स करायची आणि सगळा मसाला छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलाय ना. आता गॅस बारीक करून एक वाफ काढून घेतली आहे. छान वाफ आल्यानंतर त्यामध्ये आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे 2 ते 2.5 जग पाणी इथे वापरलेलं आहे. अतिशय सुंदर अशी चमचमीत भाजी तयार होते. आता आपण बारीक गॅस करायचा आहे आणि झाकण ठेवून एक छान वाफ करायची आहे. अशा प्रकारे वरून आपण कोथिंबीर घालून सर्व करू शकतो. तर तयार आहे 25 माणसांसाठी भाजी. Thanks for watching.